नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी उद्या शनिवारी एकोणीस तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. अत्यंत चुरशीने असं मतदान या निवडणुकीसाठी झालेलं आहे. एकवीस संचालक निवडण्यासाठी ही मतदान प्रक्रिया झालेली आहे. बहात्तर मतदान केंद्रावरती ही मतदान प्रक्रिया झाली. यासाठी तालुक्यातील व जामखेड व कर्जत तालुक्यातील बारा गावांचं कार्यक्षेत्र असलेल्या या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी एकोणतीस हजार एक्केचाळीस मतदार आहेत. त्यातील सतरा हजार सहाशे चोपन्न मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. या मतदानाची प्रक्रिया झाल्यानंतर उद्या मतमोजणी होत आहे. यासाठी प्रशासकीय यंत्रणा संपूर्ण सज्ज झालेली आहे. उन्हाचा चटका मोठ्या प्रमाणात आहे. त्यात मतमोजणी करताना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी प्रशासनाच्या वतीने मतमोजणी ज्या ठिकाणी होणार आहे ते म्हणजे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या पाठीमागील बाजूस जे मुलींचं वसतिगृह आहे त्याच्या शेजारील सभागृहात ही मतमोजणी होणार आहे. तेथे कूलर ठेवण्यात आलेले आहे, त्यामुळे गारवा राहणार आहे आणि ही मत मतदान मोजणी प्रक्रिया जी आहे ती सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. त्याआधी सव्वा सात वाजता प्रशासन आणि निवडणुकीत उतरलेले उमेदवार जे आहेत त्यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत स्ट्रॉंग रूम उघडली जाणार आहे. ही स्ट्रॉंग रूम उघडली जाण्यास उघडल्यानंतर बहात्तर टेबल जे मतमोजणीची व्यवस्था केलेली आहे ती बहात्तर टेबलावरती केलेली आहे. त्या ठिकाणी या मतपेट्या ठेवल्या जाणार आहेत. त्यानंतर सहकारी संस्था व बिगर ऊस उत्पादक मतदारसंघ या टेबलवरती पहिली मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे. ही प्रक्रिया झाल्यानंतर बहात्तर टेबलवरून सर्व ऊस उत्पादक जे गट आहेत त्याचे मतदान प्रक्रिया मतमोजणी प्रक्रिया केली जाणार आहे. पहिल्यांदा पंचवीस पंचवीसच्या मतपत्रिकांचे गट्टे केले जाणार आहेत. त्यानंतर ही मतदान मोजणी केली जाणार आहे. पहिल्यांदा ऊस उत्पादक मतदारसंघातील प्रतिनिधींची मतमोजणी केली जाणार आहे. त्यानंतर राखीव जे मतदारसंघ आहेत त्याची ही मतमोजणी केली जाणार आहे. साधारणतः पाच वाजेपर्यंत हा निकाल अपेक्षित आहे. तोपर्यंत जे मध्ये नाश्ता व जेवणाची व्यवस्था देखील या ठिकाणी केलेली आहे. त्यामध्ये थोडा कालावधी दिला जाणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी अमोल भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया होणार आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शिल्पा ठोकडे यांनी ही माहिती दिलेली आहे. पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता पोलीस यंत्रणेकडून घेण्यात आलेली आहे. ही मत मतमोजणी प्रक्रिया अतिशय शांततेत व्हावी यासाठी संपूर्ण यंत्रणा कार्यरत आहे. साधारणतः पाच वाजेपर्यंत हा निकाल होणार आहे. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखाना हे राजकारणाचे केंद्रस्थान अशी ही ओळख आहे आणि याबरोबर शेतकऱ्यांचे सहकाराचे मंदिर, शेतकऱ्यांचे दैवत अशा वेगवेगळ्या उपमा या कारखान्याला देण्यात आलेल्या आहेत. हा कारखाना गेल्या अनेक दिवसापासून बंद आहे. हा कारखाना सुरू होणं आवश्यक आहे. हा अडचणीत असलेला कारखाना तो कसा सुरू होणार यामध्ये खूप महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमदार नारायण आबा पाटील आणि माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या पॅनेलमध्ये ही प्रमुख लढत झाली. प्राध्यापक रामदास झोळ यांचा देखील पॅनल या निवडणुकीच्या रिंगणात होता, मात्र त्या पॅनलची फारशी चर्चा झालेली नाही. शेवटच्या क्षणी म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशी बागल गटाने अप्रत्यक्षपणे पाटील गटाला पाठिंबा जाहीर केला. त्यांनी मतदान करण्याचं आवाहन केलं होतं. त्याचा कसा परिणाम या निवडणुकीवरती होणार हे पाहावं लागणार आहे. हा कारखाना कोणाच्या हातात जाणार आणि कारखाना कसा सुरू होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. उद्या सकाळी आठ वाजता ही मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे. धन्यवाद.